जय महाराष्ट्र मित्रांनो, नमस्कार. या घडीची बातमी सध्या समोर येते थेट मुंबईतून. उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्या संदर्भातील, यांच्या मैत्रीच्या संदर्भातील या घडीची महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात मोठी घडामोड. मुंबईत काय काय घडले आज? मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी नेमके काय दिले आहेत आदेश आपल्या नेत्यांना? मित्रांनो, पुन्हा एकदा ठाकरे शिंदे एकत्र येणार का? शिंदेंच्या या कृतीने महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा खळबळ, भाजपला लागली धाकधूक. नेमकं काय घडलंय बघूया. महत्त्वाची अपडेट आपण समोर पाहताय की एकनाथ शिंदे, एकनाथजी संभाजी शिंदे यांचं हे फेसबुक अकाउंट त्यांनी 9 लोकांना फॉलो केलं आहे. यामध्ये त्यांनी आज सर्वात मोठी बातमी दिली महाराष्ट्राला, ती म्हणजे त्यांनी महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री शिवसेना पक्षप्रमुख श्री उद्धव ठाकरेंना फॉलो केलं आहे. याच्यामध्ये CM Maharashtra आपण समोर पाहताय की शिवसेना उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचं पेज सर्वात खाली, या पेजला आज एकनाथ शिंदे यांनी फॉलो केले. म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पुढे काहीतरी घडणार का यावरून पुन्हा दिसू लागले. त्यांनी अमित शहा, JP Nadda, Narendra Modi, Devendra Fadnavis आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना या पेजला फॉलो केल्याने महाराष्ट्राच्या राजकारणात सर्व प्रसारमाध्यमावरती आता संध्याकाळपासूनच वेगवेगळ्या बातम्या सुरू झाल्यात. नेमका मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा आपल्या कार्यकर्त्यांना आदेश काय, नेमकं भाजपबरोबर झालेलं युद्ध आणि यातूनच शिंदेंनी हे ठेवलेला DP आणि केलेलं फॉलो यावरून मित्रांनो आपल्याला काय वाटतंय, राज्याच्या राजकारणामध्ये एकनाथ शिंदे भाजपला अडचणीत आणू शकतात का? काय आहेत आपल्या प्रतिक्रिया? गेली 2.5 वर्षे त्यांनी फॉलो न करता आता का केला असेल फॉलो? आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.